आजपर्यंत कायदा असेल, न्यायव्यवस्था असेल, एक ड्रास्टिक मोठ्या प्रमाणात बदल झाल्याचं आपल्याला दिसून येतं. 2014 नंतरचा विचार केला, मोदी सरकार आल्यानंतर 1 जुलै 2023मध्ये जे ब्रिटिशांच्या काळामध्ये कायदे होते, भारतीय दंडविधान, इंडियन पिनल कोड, CrPC, दोन्ही कायद्यांचे नावं बदलले. आता सध्या अस्तित्वात आलं आहे BNS आणि BNSS, म्हणजे फक्त नावं बदलले, बाकी त्यातले कलमं फक्त त्यांनी नंबरिंग बदललं. पेपरला आपण बातमी कुठेतरी खुनाचा प्रकार घडला, खून घडला की पहिला आपला 302 हा लक्षामध्ये होता, पण आता 302च्या ऐवजी झालं 103. पहिला फसवा फसवी झाली 420 होता, त्या बदल्या झाला आता 318. असं फक्त ह्या सरकारने फक्त नंबरिंग बदललं, बाकी त्या कलमाची व्याख्या, त्याला असणारी शिक्षा हे सगळं जसे तसं ठेवलं आहे. म्हणजे ह्या सरकारला फक्त आम्ही काहीतरी करतो, काहीतरी करून दाखवतो या भावनेपोटी फक्त त्यांनी कायद्याचे नाव बदलले आणि नवीन कायदे अस्तित्वात आले. आता मागाशी आमचे ॲडव्होकेट जाधव मॅडम नाही आहेत, मागाशी बरंच त्यावर ते आपण सगळ्यांनी ऐकलं, बराचसा उहापोह झाला महिलांच्या विषयी. महिलांची संख्या चांगली तशी की महिलांना पुरुषांच्या डोक्यात वेगळं असतं किंवा महिलांच्या वेगळं असतं किंवा महिलांना प्राधान्य मिळालं नाही. तर त्या अनुषंगाने फक्त एक 2 मिनटं सांगतो की ती जी आहे आपलं त्या महाराजांच्या गोष्टीमधलं की महिलांना जरी असं वाटत असलं तरी प्रत्येक पुरुष हा आपल्या आपल्या घरातल्या महिलेचं ऐकत असतो. ती जी कथा आहे की गावामध्ये एक राजा असतो आणि त्या प्रधानाला काही विचारलं की थांब मी माझ्या बायकोला विचारतो, पत्नीला विचारतो आणि मग निर्णय घेतो. मग राजांना डाऊट येतो का हा असा का करतो सगळा, तर तो म्हटला बहुतेक सगळे आपले पुरुष बायकांचंच ऐकतात, असं व्हायला ना पाहिजे. म्हणून मग दौंडी पिटून गावामध्ये मीटिंग कॉल करतात. मीटिंगमध्ये सगळ्यांची लाईन उभी करायला लावतात, जे जे आपल्या बायकोचं ऐकतात त्यांची एक लाईन करा आणि जो बायकोचं ऐकत नाही त्याची एक लाईन करा. तर ऐकत नाही म्हटल्यानंतर एकच फक्त जो ऐकतो त्याची एक लाईन, ऐकत नाहीची लाईन मोठी झालेली असते. आणि मग जो बायकोचं ऐकत नाही, राजा म्हणतो त्याला स्टेजवर घ्या, त्याचा सत्कार करा, की एक जरी सापडलं की हा बायकोचं काय ऐकत नाही, स्टेजवर त्याला घेतात, सत्कार केला आणि त्याला विचारलं की अरे तू तुझ्या पत्नीचं ऐकत नाही, चांगली गोष्ट, का ऐकत नाही? तो म्हटलं तसं काही नाही आहे, बायकोनी सांगितलं की जास्त गर्दीत घुसू नका म्हणून मी इकडे थांबलो. म्हणजे महिलांना असं वाटत असेल की आम्हाला संधी दिली जात नाही, संधी भरपूर दिली जाते. आता आजच्या ज्या विषयाला अनुसरून नित्य नवे कायदे आणि नित्य नव संघर्ष यावर जर बोलायचं म्हटलं तर सध्या आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, म्हणजे आहे अजून तरी. पूर्वीच्या काळामध्ये जी काही राजेशाही होती, आपले राजे असायचे, राजांनी केलेला कायदा राजा हा जनतेचं हित बघायचा, जनतेला कसा त्रास होणार नाही याकडं बघितलं जायचं आणि म्हणून ते राजे होते. म्हणून प्रजा त्यांना रिस्पेक्ट द्यायची, मानायची, कारण ती राजेशाही होती. राजेशाही गेली, आता लोकशाही आली. लोकशाहीमध्ये आपण प्रजा नाही, आपण नागरिक आहोत आणि आपले सेवक म्हणून आपण त्यांना बसवले. म्हणजे ते झाले आपले सेवक, आपण झाली प्रजा. आता ह्या सेवकांनी आता जे काही सरकार आहे, हे जे काय कायदे बनवतात, हे कायदे सगळे नागरिकांच्या, सामान्य जनतेच्या अधिकारावर गदा आणणारे कायदे असतात. बरेचसे कायदे आपण पाहिले. 2000 मला वाटतं एक 2-3 वर्षापूर्वी जवळपास लोकसभा राज्यसभेतले 141 खासदारांना बाहेर पाठवलं, काही कालाकरता निलंबित केलं आणि त्या दरम्यान अवघे 2 ते 3 मिनिटाची फक्त चर्चा करून ते कायदे संमत केले. मग त्यामध्ये तो शेतकऱ्यांचा काळा कायदा आला, बरेचसे कायदे होते. असे सगळे कायदे चुकीचे, नागरिकांच्या अधिकारावर गदा येणारे आले की त्यातनं मग संघर्ष चालू होतो. आता संघर्षाचं उदाहरण जर दिलं, मागच्याच महिन्यामध्ये आपण पाहिलं असेल की राज्यपाल, राज्याचा राज्यपाल हा त्या राज्याचा प्रशासकीय प्रमुख, डायरेक्ट सेंट्रलला कनेक्टेड. तामिळनाडूच्या सरकारने जवळपास 13 लोकउपयोगी कायदे मंजूर केले होते. आता हे कायदे मंजूर केल्यानंतर राज्यपालांकडे मंजूर, ते जर मंजूर झाले असते तर कदाचित तामिळनाडू गव्हर्नमेंटचं स्टेटस वाढलं असतं, लोकांनी त्यांची वाहवा केली असती. आणि म्हणून संबंधित राज्यपालांनी मंजूर केलेले 13 कायदे खुर्चीखाली घालून ठेवले. आणि मग तामिळनाडू गव्हर्नमेंटने राज्यपालांच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये SLP केली. सुप्रीम कोर्टने ताशेरे ओढले की राष्ट्रपती असू द्या, राज्यपाल असू द्या, कायद्याच्या वर कुणी नाही. असा निकाल देत जर राज्यपाल राष्ट्रपतींनी त्यांच्यापुढे आलेले बिल वेळेत मंजूर नाही केले तर विदिन 3 मंथ्स, 3 महिन्यामध्ये ते कायदे मंजूर झाले असं समजण्यात येईल. अशा प्रकारचा एक ऐतिहासिक निकाल, हो, अशा प्रकारचा एक ऐतिहासिक निकाल सुप्रीम कोर्टने दिला. मग यातनं संघर्ष चालू होतो. आपल्याला माहिती असेल, आपल्या राज्याचे तत्कालीन राज्यपाल कोश्यारी, बरेच त्यांनी महाराजांविषयी बऱ्याच गोष्टी घडल्या, पण ह्याच कोश्यारीने संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार 12 आमदारांची यादी तत्कालीन सरकारकडे पाठवली. पण त्या महाराजांनी, महोदयांनी, कोश्यारी साहेबांनी ते इथून जाईपर्यंत हायकोर्टने निर्देश देऊन देखील 12 आमदारांची नेमणूक केली नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. आणि अशा गोष्टी घडल्या की यातनं मग सगळा कायदेविषयक न्यायालयीन लढाई आणि संघर्ष सगळा सुरू होतो.
आपल्याला आठवत असेल की सामान्य जनतेला तुम्ही न्यायालयात जा, प्रशासनामध्ये जा, किती प्रकारचा स्ट्रगल करावा लागतो हे आपण सगळं प्रत्येक वेळेला बघत असतो. पहाटेचं शपथविधी सगळ्यांना आठवत असेल. आपण सगळे झोपेत असताना पहाटे 1:30 वाजता राष्ट्रपतीच्या कार्यालयामधून वटहुकूम निघतो. स्वतः कोश्यारी सकाळी 6 वाजता उठून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची शपथ आपण सगळे झोपेत असताना देतो. हा सगळा जो काही प्रकार घडतो आपल्या बाबतीत घडणार आहे का? तुम्ही न्यायालयात जा, तुम्ही प्रशासनामध्ये जा, प्रत्येक ठिकाणी एक तर करप्शन आहे, पैसे दिल्याशिवाय काम होत नाही, वस्तुस्थिती आहे. आणि ह्या सगळ्या अशा गोष्टी घडल्या की त्यातनं संघर्ष चालू होतो असं मला वाटतं. मागच्या 1-2 वर्षापूर्वी आपण पाहिलं असेल, एकनाथ शिंदे साहेब आपले माजी मुख्यमंत्री, पॉलिटिकल विषय सोडून देऊ आपण, ठराविक गट घेऊन गुवाहाटीला गेले, गुवाहाटीवरून आले, सरकार स्थापन केलं, मग व्हीप काढण्यात आला. तो व्हीप कोणाचा बरोबर कोणाचा चूक हे सगळं आता सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे. हायकोर्टला डिसमिस झालं, सुप्रीम कोर्टला गेलं, सुप्रीम कोर्टला नवीन सरकार आलं, जवळपास येऊन आता वर्ष झालं, एक वर्षानंतर देखील ते SLP special leave petition आजही ते पेंडिंग आहे. आपण सगळी जनता म्हणून सगळं ते प्रकरण सगळं बघतोय काय चाललंय. आणि ज्या वेळेला धनंजय चंद्रचूड माजी सरन्यायाधीश रिटायर्ड झाले, एका इंडिया टुडेच्या मुलाखतीला गेले आणि त्यांना हा प्रश्न विचारला की तुम्ही ते सगळं SLP तसं म्हणजे पेंडिंग ठेवलं, तुम्ही जर हा निकाल दिला असता तर आज जी काय अराजकतेची परिस्थिती आहे, जो लोकशाहीवर घाला झाला आहे, कदाचित हा वाचला असता. तुम्ही हे डिस्पोज करायचं होतं, निकाल काही द्या. त्यांनी त्यावेळेला सांगितलं की निकाल काय द्यायचा, कुठलं पिटिशन हिअरिंगला घ्यायचं, हा पूर्ण अधिकार आमचा असतो. मला नाही वाटलं मी घेतलं नाही. म्हणजे इतका मोठा तो घटनात्मक पेच निर्माण झाला, अख्खं सरकार पडलं, एका पक्षातले काही आमदार फुटून पळून गेले, त्याच लोकांनी, आता ते शब्द वापरत नाही, गद्दारी म्हणता येईल त्याला, करून सरकार स्थापन झालं. पण सर्वोच्च न्यायालयामध्ये शेवटपर्यंत त्यामध्ये कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. आजही सुप्रीम कोर्टामध्ये तो दावा पेंडिंग आहे. आता हाच म्हणजे हे सगळे संघर्षाचे मुद्दे झाले. यानंतर हेच धनंजय चंद्रचूड मागच्याच 15 दिवसापूर्वी एका मुलाखतीमध्ये बोलले की बाबरी मस्जिदीचा एवढा ऐतिहासिक निकाल, अनेक वर्ष प्रलंबित असलेला निकाल त्यांनी दिला. मुलाखतीमध्ये चंद्रचूड साहेबांनी सांगितलं की हा निकाल तुम्ही कसा दिला, इतके वर्ष पेंडिंग होता, तुम्हाला काय काय त्यातनं वाटलं, कसा द्यावा. तर खुद्द चंद्रचूड साहेबांनी मुलाखतीत सांगितलं की हा निकाल देताना मी जवळपास 3 महिने देवासमोर डोळे झाकून बसत होतो आणि काय निकाल देऊ, काय निकाल देऊ, काय निकाल देऊ, अशा प्रकारची मी देवाला प्रार्थना करत होतो आणि मला देवाने जे सांगितलं त्याप्रमाणे मी निकाल दिला.
अशा प्रकारची जर मनोवृत्ती, मेंटॅलिटी जर असेल तर कशा प्रकारचे निकाल बाहेर येतात हे आपण सगळ्यांनी पाहिले. मग त्यामध्ये एका मुलाखतीमध्ये एक मुस्लिम लीडर होते, मग त्यांनी असं विचारलं की त्या CJI, Chief Justice of India, म्हणजे चंद्रचूड साहेब, त्यांच्या जागेवर जर एखादा मुस्लिम समाजाचा समजा सरन्यायाधीश असता तर निकाल उलटा आला असता. मग अशा गोष्टी घडल्या की त्यातनं मग एक संघर्ष चालू होतो असं मला एक वकील म्हणून वाटतं. मग एक 2 महिन्यापूर्वी कुणाल कामरांचं प्रकरण आपण सगळ्यांनी पाहिले. कुणाल कामरांनी एक विडंबनात्मक काव्य केलं, दाढीवाला, रिक्षावाला, गद्दार. यामध्ये सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नाव कुठेही नव्हतं. म्हणजे संघर्ष कसा होतो, त्यांनी त्यांच्या त्या कुणाल कामरांनी बिचाऱ्याने त्याच्या पद्धतीनुसार, त्याच्या अधिकारानुसार, जे आपल्याला अभिव्यक्त स्वातंत्र्य आहे त्यानुसार त्यांनी ते कविता काव्य केलं. पण एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या अंगावर घेतलं. दाढीवाला म्हणजे आमचाच माणूस, रिक्षावालाही आमचाच माणूस, गद्दारी केली आमचाच माणूस, कोणाला कामराचं जाऊन ऑफिस सगळं फोडून टाकलं. मग यामध्ये काय होतं की याला म्हणता येईल सगळे मनी अँड मसल पॉवर. म्हणजे तुम्ही कायद्यालाही जुगारत नाही, संविधान पाळत नाही, आमच्या नेत्याच्या विरोधात बोलला ना फोडून टाकणार. अरे पण तुमच्या नेत्याचं नावच आलं नाही. आणि शेवटी चेन्नईच्या उच्च न्यायालयाने त्या प्रकरणामध्ये लक्ष घातलं. चेन्नईच्या हायकोर्टने डायरेक्शन दिले महाराष्ट्र पोलिसांना की याला बॉम्बे हायकोर्टला जाईपर्यंत सिक्युरिटी द्या. मुंबई हायकोर्टने त्याचा बेल कन्फर्म केला आणि कुठंतरी त्याला कायद्याचं प्रोटेक्शन वाचलं म्हणून कुणाल कामरा वाचला, नाही तर ह्या लोकांच्या ताब्यात सापडला असतं त्याचं काय झालं असतं हे मला सांगायची गरज नाही. दुसरं असं, परत आपण जर पाहिलं तर हे सरकार, ही व्यवस्था, यामध्ये संघर्ष कसा तयार होतो. एक मला वाटतं एक 8-9 महिन्यापूर्वी बदलापूरचं प्रकरण घडलं. बदलापूरच्या त्या शाळेतील अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार झाले असं म्हणतात, झालं की नाही माहीत नाही, अशी केस होती. आणि त्यामध्ये अक्षय शिंदे नावाच्या आरोपीला अटक केली. आता ह्या केसचं बॅकग्राऊंड काय आहे? ह्या केसचं बॅकग्राऊंड आहे की ती जी शाळा होती, ती जी संस्था आहे, ती बापट नावाच्या कुठल्या तरी व्यक्तीची होती. अक्षय शिंदेने जर तोंड उघडलं असतं तर ह्या बापटच्या संस्थेच्या शाळेतल्या अनेक घडामोडी गोष्टी बाहेर पडल्या असत्या, अशा गोष्टी कानावर येत होत्या आणि ह्या गोष्टी कुठंतरी लपल्या पाहिजेत. म्हणून जसं कोणाला कामराचं ऑफिस फोडलं त्याच पद्धतीने मनी मसल पॉवर कोणाला जुगारायचं नाही, त्या अक्षय शिंदेला अक्षरशः गोळ्या घालून पोलिसांनी मारला, पोलिसांनी त्याचा खून केला. एक आत्ता मी जे काही बोलतोय हे काही मी माझ्या मनाचं बोलतो असं नाही, स्वतः हायकोर्टने त्याची दखल घेतली आणि हायकोर्टने सांगितले की this is not encounter, this is pure murder. आणि म्हणून 302 खाली संबंधित पोलिसांवर गुन्हा दाखल करा अशा प्रकारचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिले.
मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतर ह्याच महाभागाने सुप्रीम कोर्टमध्ये परत SLP केली आणि मागच्याच 15 दिवसापूर्वी पोलिसांच्या विरोधात FIR करायची काही गरज नाही असा आदेश सर्वोच्च न्यायालयाने आता लेटेस्टमध्ये दिला आणि परत ते इन्व्हेस्टिगेशन थांबलं. पण मग जो काही तो बदलापूरचा आरोपी होता अक्षय शिंदे, तो तो शेवटी खुनाच्या प्रकरणामध्ये गेलाच, ही वस्तुस्थिती आहे. आत्ता सध्या गाजत असलेलं प्रकरण वक्फचा कायदा. आता वक्फचा कायदा म्हटल्यानंतर काय, वक्फ बोर्ड म्हणजे जे काही मुस्लिम समाजातील पूर्वीच्या काळामध्ये स्वातंत्र्य काळापासून सुरू झालं आहे की धनदांडगे मुस्लिम समाजातील प्रॉपर्टी, समजा माझ्याकडे 100 एकर जमीन आहे पण हे करायला कोण नाही, मला ह्याची आवश्यकता नाही, तर यातले मला एक 90 एकर त्या बोर्डाला देऊन टाकायची. अशा प्रकारच्या दान केलेल्या प्रॉपर्ट्या प्राईम लोकांच्या सगळ्या स्थावर मिळकती ज्या वक्फ बोर्डला दान केल्या होत्या त्या लोकांची एकच इच्छा.